तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्यामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे आपत्तीची परिस्थिती उद्भवली आहे. अशातच राज्यातील शेतकऱ्यांचे शेती पीक, शेतजमिनीचे यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून पशुहानी, मनुष्यहानी, घर पडझड तर पुरामुळे अनेक गावात गावातील बाधितांना स्थलांतरित करणे विविध समस्या निर्माण झाल्या आहेत. यामध्ये त्या त्या जिल्हास्तरीय यंत्रणेमार्फत राज्यामध्ये पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले व त्यानुसार जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत सव्वीस पॉईंट एकोणसत्तर लाख हेक्टर क्षेत्राचे तर सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यात जवळजवळ एकोणचाळीस लाख हेक्टर क्षेत्राचे असे राज्यामध्ये एकूण सुमारे पासष्ट लाख हेक्टर क्षेत्राचे शेती पीक नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी येणारा घास निसर्गाने हिरावला आहे. त्यामुळे राज्य शासनाने राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर केला आहे. परंतु शासनाने जाहीर केलेला ओला दुष्काळ यादीत जळगाव, संग्रामपूर या दोन तालुक्याचे नाव न दिसल्यामुळे जळगाव जामोद मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या या पाठपुराव्याला अखेर यश आले असून नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मधील परिशिष्ट अ अन्वये सुधारणा झालेल्या या दुष्काळग्रस्त यादीत जळगाव संग्रामपूर तालुक्याचे नाव समाविष्ट करण्यात आले आहे. यामुळे निश्चितच जळगाव जामोद मतदारसंघातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार असल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. एकीकडे ओला दुष्काळाची परिस्थिती पाहून वेगवेगळ्या स्वरूपातील आंदोलन करणाऱ्या विरोधकांची आंदोलन करण्याआधीच बोलती बंद झाली आहे. तर आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार असल्याने मतदारसंघात आनंद उत्सव साजरा केला जाणार आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.